नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही लातूर मराठवाडा भागातून विचारत आहात, त्यामुळे मी प्रामुख्याने महाराष्ट्रातील मक्का म्हणजे मक्याचे बाजारभाव आजच्या तारखेनुसार म्हणजे जानेवारी 2026नुसार सविस्तर सांगतो. हे दर विविध वेबसाईट्स, कमोडिटी ऑनलाईन, किसान डील्स, मंडी भाव इंडिया इत्यादींच्या नवीनतम उपलब्ध माहितीवर आधारित आहेत. नोट: बाजार दर रोज बदलतात, त्यामुळे विक्रीपूर्वी तुमच्या स्थानिक APMC किंवा ई नॅमवर नक्की तपासा. आज महाराष्ट्रातील मक्याचे सरासरी बाजारभाव प्रति क्विंटल. सरासरी भाव 2050 ते 2200. किमान भाव 1350 ते 1700. कमाल भाव 2800 ते 3200, काही ठिकाणी चांगल्या दर्जाला 3500 प्लसपर्यंत. एक किलोला अंदाजे 20.50 ते 22.25. जानेवारी 2026मध्ये देशभरातील सरासरी 2015 ते 2195 रुपये प्रति क्विंटल. NCDEX futures ही याच रेंजमध्ये 1936 ते 1949च्या आसपास ट्रेडिंग. प्रमुख जिल्हा किंवा बाजार समितीतील मक्का भाव अंदाजे जानेवारी 2026. बाजार समिती, जिल्हा, किमान भाव, सरासरी भाव, कमाल भाव, टिप्पणी. लातूर 1800, सरासरी 2100 ते 2300, कमाल 2800. मराठवाड्यातील प्रमुख बाजार, चांगला भाव. परभणी 1750, सरासरी 2050 ते 2250, कमाल 2700. आवक चांगली, दर मध्यम. नांदेड 1700 ते 2000 ते 2250, कमाल 2600. मागणी स्थिर. बीड 1650, सरासरी 2000 ते 2150, कमाल 2025, थोडे कमी दर. अहमदनगर 1850, सरासरी 2150 ते 2400, कमाल 2900, चांगला दर्जा मिळत आहे. अमरावती 1400, सरासरी 1670 ते 2000, कमाल 2550, विदर्भात कमी दर. जालना व छत्रपती संभाजीनगर 1750, सरासरी 2050 ते 2250, कमाल 2700, मध्यम आवक. पुणे मुंबई 2200, सरासरी 2500 ते 3200, कमाल 3500 प्लस. हे दर 11 ते 19 जानेवारी 2026च्या उपलब्ध माहितीवर आधारित आहेत. काही ठिकाणी दर्जानुसार प्लस मायनस 200 ते 300चा फरक असू शकतो. मक्का भावावर परिणाम करणारे मुख्य घटक जानेवारी 2026. आवक. खरीप हंगाम संपल्यानंतर रबी मक्याची नवीन आवक सुरू झाली आहे. मराठवाडा व विदर्भात आवक वाढत आहे, त्यामुळे दरांवर थोडा दबाव आहे. पोल्ट्री किंवा पोल्ट्री उद्योगाची मागणी. भारतात 60 ते 65% मक्का पोल्ट्री फीडसाठी जातो. जर पोल्ट्री उद्योगात मागणी वाढली तर दर त्वरित वाढतात. निर्यात. गेल्या वर्षीपेक्षा निर्यात कमी आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात US कॉर्नचे दर कमी आहेत. सरकारी धोरण. MSP सध्या मक्याला लागू नाही, त्यामुळे पूर्णपणे बाजारावर अवलंबून. NCDEX futures सध्या 1920 ते 1950 रेंजमध्ये ट्रेडिंग, म्हणजे भविष्यातील अपेक्षा फारशी तेजीत नाहीत.
हवामान. जानेवारीत थंडी व कोरडा हवामान असल्याने रबी पिकांना फायदा होत आहे, पण फेब्रुवारी मार्चमध्ये नवीन आवक वाढेल. लातूर भागातील शेतकऱ्यांसाठी खास टिप्स. जर तुमच्याकडे चांगला दर्जाचा मक्का, म्हणजे मॉइश्चर 14%पेक्षा कमी, स्वच्छ, मोठे दाणे असेल, तर 2200 ते 2500पर्यंत सहज मिळू शकतो. कमी दर्जाचा म्हणजे ओला किंवा मिसळीचा मक्का 1700 ते 1900च्या आसपास राहतो. लातूर एपीएमसीमध्ये दररोज सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत आवक चांगली असते, त्यामुळे लवकर आणल्यास चांगला भाव मिळण्याची शक्यता जास्त आहे. ई नॅमवर ऑनलाईन विक्री करून बाहेरच्या व्यापाऱ्यांकडूनही चांगला भाव मिळवता येतो. सध्या दरात फार मोठी तेजी दिसत नाही, पण फेब्रुवारी मार्चमध्ये नवीन आवक वाढल्यावर किंमत आणखी खाली येऊ शकते. थोडक्यात सारांश, आज 19 जानेवारी 2026. लातूर, परभणी, नांदेड भागात मक्याचा आजचा भाव 2000 रुपये ते 2400 रुपये प्रति क्विंटल सरासरी. चांगल्या दर्जाला 2500 प्लस शक्य, कमकुवत दर्जाला 1700पर्यंत खाली. जर तुम्हाला विशिष्ट बाजार समितीचा, उदाहरणार्थ लातूर, उमरगा, अहमदपूर, नांदेडचा अचूक भाव हवा असेल किंवा तुमच्याकडील मक्याचा दर्जा सांगाल तर अधिक चांगले मार्गदर्शन करू शकतो. शेतीत नेहमी यश मिळो, भाव चांगले मिळो हीच शुभेच्छा. स्रोत: commodityonline.com, kisandeals.com, mandibhavindia.in, NCDEX updates इत्यादी. 20 जानेवारी 2026पर्यंत उपलब्ध माहिती. शेवटची सूचना, नेहमी स्थानिक बाजार समितीशी संपर्क साधून किंवा ई नॅम ॲपवर तपासून घ्या, कारण हे दर बदलू शकतात.